मेहकर येथील राष्ट्रवादीच्या सभेमध्ये अजित पवार आणि माजी आमदार राजेंद्र शिंगणे यांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्यावरती खालच्या भाषेमध्ये जाऊन टीका केली होती. दरम्यान या टीकेचा प्रतापराव जाधवांनी खरपूस समाचार घेतला. मेहकर इथे राष्ट्रवादीच्या सभेमध्ये अजितदादा पवार आणि माजी आमदार राजेंद्र शिंगणे यांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका केली. याला उत्तर देताना प्रतापरावांनी अजितदादा पवारांनी बारामती सांभाळावी आणि मी तर शिवसेनेचाच आहे, तुम्ही आजही तळ्यात मळ्यात आहात आणि शिंगणे माझ्या तोडीचा उमेदवार नाहीयेत. स्वर्गीय RR Patil यांनी त्याला तेल लावून माझ्या विरोधामध्ये उतरवलं आणि मी तेव्हा त्याला पटकलंय, अशा भाषेमध्ये अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना त्यांनी खडेबोल सुनावत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जो माणूस 15-20 वर्ष आमदार म्हणून, 9-10 वर्ष मंत्री म्हणून काम करतो आणि एवढ्या लोकप्रतिनिधीचा अनुभव असणाऱ्या माणसांना असे बालिशपणाचे आरोप एखाद्या माणसावर करणं म्हणजे खरं खरं हा त्यांचा तो बालिशपणा आहे. आरोप करायचे असतील तर माझं त्यांना आव्हान आहे की समोरासमोर या. आमदारकीच्या काळामध्ये तुम्ही काय तुमच्या मतदारसंघासाठी केलं सिंदखेड राजासाठी, आणि 15 वर्ष आमदार मंत्री म्हणून मी माझ्या मेहकर मतदारसंघासाठी काय केलं याचे आपण आमने सामने पत्रकार लोकांच्या उपस्थितीमध्येच सवाल जवाब जर घेतले तर मला वाटते सगळ्यात निष्क्रिय असणारा आमदार मंत्री जर कोणी असेल या जिल्ह्यासाठी ते डॉक्टर राजेंद्र शिंगणे. त्यांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही चांगला प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये ते आणू शकले नाहीत. त्यांचा सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये आजही सगळ्यात जास्त भीषण पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची दुरवस्था असेल, एवढंच काय तर खडकपूर्णा धरणाचं पाणी हे त्यांच्या शेजारच्या आमदारांनी सगळं उचलून चिखली मतदारसंघामध्ये नेलं, पण हे त्यांच्या पूर्णा नदीमध्ये शेतकऱ्यांसाठी पाणी ठेवू शकले नाहीत. आज 40 गावच्या नळयोजना त्या खडकपूर्णावर आहेत, त्या 40 गावालासुद्धा आज टँकर लावण्याची दुर्दैवी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि एखाद्या निष्क्रिय माणसानं माझ्यासारख्यावर या ठिकाणी आरोप करायला मी त्याला जास्त महत्त्व या ठिकाणी देत नाही. ते कोणाची ठेकेदारी नाही किंवा कोणाचं माझ्या घरामध्ये लायसन नाही. आता माझं कुटुंब मोठं आहे, आता वेगवेगळी कामं जर करत असतील तर त्याच्यामध्ये काही असं काही कुठं हे करण्याचं काम नाही. आता मग तसे तर सगळे राजकीय पदं शरद पवाराच्याच घरात आहेत. अजित पवार उपमुख्यमंत्री आहे, सुप्रियाताई सुळे आहेत, शरद पवार हे खासदार आहेत. मग काय तिकडे काय पवार घराण्याशिवाय बारामतीमध्ये दुसरं कोणी नाही का? सगळ्या संस्था यांच्याच घरात आहे. तर सगळ्यांना जेव्हाही आपण दुसऱ्याकडे एक बोट करतो त्यावेळेस 3 बोटं आपल्या स्वतःकडे असतात. अजित पवारांनी आपल्या स्वतःच्या बारामतीतच त्या ठिकाणी झाकावं की पवार परिवारामध्ये काय काय व्यवसाय आहेत आणि पवार परिवारामध्ये किती राजकीय पदं आहेत.
शिवाजी मामणकर, C 24 तास, बुलढाणा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.